I P L अठराव्या हंगामाचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. बावीस मार्च पासून I P L स्पर्धेला सुरुवात होणार आहे. इंडियन प्रीमियम लीग म्हणजेच I P एलच्या अठराव्या हंगामाचं बिगुल वाजलंय असून I P एलमधील सर्व दहा संघांनी सराव करण्यास देखील सुरुवात केली आहे. या नव्या हंगामात I P एलमध्ये पाच नव्या दमाचे युवा कर्णधार नेतृत्व करताना दिसणार आहेत. तर कोणकोणत्या संघाचे नेतृत्व करणार आहेत ते जाणून घेण्या अगोदर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दिल्ली कॅपिटल्सचे कर्णधार असणार आहेत अक्षर पटेल, तर सनराईज हैदराबादचे कर्णधार असणार आहेत पॅट कमिन्स, तर रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूचे कर्णधार असणार आहेत रजत पाटीदार, तसेच राजस्थान रॉयलचे कर्णधार असणार आहेत संजू सॅमसन, पंजाब किंग्सचे कर्णधार असणार आहेत श्रेयस अय्यर, तर लखनौचे कर्णधार असणार आहेत ऋषभ पंत. मुंबई इंडियन्सचे कर्णधार आहेत हार्दिक पांड्या, तर कोलकाता नाईट रायडर्सचे कर्णधार आहेत अजिंक्य रहाणे. गुजरात टायटन्सचे कर्णधार आहेत शुभमन गिल, तर चेन्नई सुपर किंग्सचे कर्णधार असणार आहेत ऋतुराज गायकवाड. I P L दोन हजार पंचवीसमध्ये दिल्ली कॅपिटल्स, लखनौ, पंजाब, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि कोलकाता नाईट रायडर्स नव्या कर्णधारांसह मैदानात उतरणार आहेत. I P L दोन हजार पंचवीसच्या हंगामाला बावीस मार्चपासून सुरुवात होणार आहे. यावेळी I P एलचे सर्व सामने एकूण तेरा शहरांमध्ये खेळवले जाणार आहेत. पहिल्या तीन मॅच कोणाबरोबर, कुठे आणि कधी होणार आहेत ते पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. पहिला सामना हा कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यामध्ये हा सामना खेळवला जाणार आहे. तर हा सामना बावीस मार्च साडेसात वाजता बँगलोर येथे खेळवला जाणार आहे. तर दुसरा सामना हा सनराईज हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल हा सामना तेवीस मार्चला साडेतीन वाजता हैदराबाद येथे खेळवला जाणार आहे. तसेच तिसरा सामना हा चेन्नई सुपर किंग विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना तेवीस मार्चला साडेसात वाजता चेन्नई येथे खेळवला जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तुमची आवडती कोणती टीम आहे ती कॉमेंटमध्ये नक्की सांगा.